नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये आहेत ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप, यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत. अ, अजित जगताप सर, तुम्ही मला सांगा, सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हा शेतकऱ्यांसंदर्भात एक फलक लागलेला आपल्याला पाहायला मिळतो.
हां,
राज्यामध्ये सध्या शेतकऱ्यांची आगतिकता आपल्याला पाहायला मिळते, पूरपरिस्थिती आहे, अतिवृष्टीमुळे सगळीकडेच नुकसान झाले. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा प-, परिस्थिती तीच अनुभवायला मिळत आहे. सातारा जिल्ह्याचे खरं तर पाच मंत्र्यांच्या जिल्ह्यात ही अवस्था आहे, राज्याची काय परिस्थिती आहे, काय सांगाल आपण ज्येष्ठ पत्रकार म्हणून?
खरं म्हणजे हा बॅनर जो लावलेला आहे,
हां
नवीन जी एस टी नवीन शेती,
हां
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून देशाचा कारभार करतात. त्यामुळे त्यांनी जी एस टी दर कमी करून सर्वसामान्यांना न्याय दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आपल्या सर्वसामान्य माणसांसाठी जे काँग्रेसनं जे जी एस टी वाढवून ठेवलेला तो जी एस टी कमी करण्याचं काम केले, त्यामुळं त्यांचे मी मन दोनदा मनापासून आभार मानतो. वास्तविक पाहता ह्याच्यामध्ये बॅनरमध्ये असं लिहिलेलं आहे की शेतीसाठी लागणारं साहित्य झाले स्वस्त, खूप स्वस्त साहित्य झालेलं आहे. म्हणजे तुमच्या पुरामध्ये किती जरी वाहून गेलं तरी पुन्हा दुबारा पेरणी करून तुम्ही पुन्हा उत्पन्न काढा, असा एक संदेश देण्यात आलेला आहे, असा मी त्यातून अर्थ घेतो. वास्तविक पाहता शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकार करत असतं, परंतु हे सरकार फक्त निवडक, जसं तांदूळ आपण निवडतो तसं निवडक गोष्टीचे जाहीरबा जाहिरातबाजी करते. मध्यंतरी देवाभाव म्हणून जाहिरात आली आणि ती सर्वांनी उचलून धरली. आता हे जी एस टीचं म्हणजे काम करायचं नाही, फक्त लोकांना दाखवून द्यायचं की आम्ही कसं काम करतोय ते. त्याच्यामुळं लोकांनी बी आता विचार केला पाहिजे.
मला मला तुम्हाला विचारायचं की जसं आता आपण म्हणालात की जाहिरातबाजी केली जाते कामाची करून देत, मात्र आता ज्या शेतकऱ्यांना मदत होणार आहे त्याची जाहिरातबाजी व्हावी असं तुमची इच्छा आहे का किंवा तुम्हाला वाटतं का?
नाही, मतदारांबद्दल आता न बोललेलं बरं, कारण ई व्ही एम मशीनच त्यांच्या हातात असल्यामुळं मतदारांचा विचार करावा असं सत्ताधाऱ्यांना वाटत नाही. पण एक माणुसकी म्हणून जे शेतकरी जे गरीब आहेत, ज्यांचं एक दोन एकरवरती अर्ध्या एकरवरती जे उदरनिर्वाह करतात, अक्षरशः त्यांना आता भीक मागण्याशिवाय पर्याय नाही. एका बाजूला भावनिक प्रश्न निर्माण करायचा, आरक्षणाचा प्रश्न निर्माण करायचा आणि आरक्षणाबाबत आम्ही किती प्रयत्नशील आहे दाखवायचं. अरे जे कुणबी मराठा असो, दलित असो, ओबीसी असो, अल्पसंख्याक असो किंवा मराठा असो, कुठल्याही जातीचा तो शेतकरी आहे, नैतिकता म्हणून त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मदत केली एकदा जाहीर करावं.
आज आज सातारा जिल्ह्यामध्ये मदत व पुनर्वसन मंत्री आपले मकरंद पाट आबा आहेत, त्याचबरोबर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे भाऊ आहेत. सातारा जिल्ह्यात दुष्काळी तालुका असल्यामध्ये असलेलं आपण माण तालुका म्हणतो की जे म्हसवडमध्ये पाण्याचा एवढा मोठा प्रलय पाहायला मिळाला, पूरपरिस्थिती पाहायला मिळाली पहिल्यांदाच, काय सांगाल या अनुषंगाने?
चार मंत्री आणि खायला मिळाना संत्री अशी सातारा जिल्ह्याची अवस्था आहे. तुम्ही ज्या म्हसवडचं सांगितलं आहे त्या म्हसवडमध्ये काय एका रात्रीत अतिक्रमण झालेलं नाही, पण जेव्हा अगदी गा गळ्याला पाणी आल्यानंतर हे अतिक्रमण काढणारे जे अधिकारी आहेत त्यांनी एक नैतिकता म्हणून पगार घेताना फक्त जाणीवपूर्वक बघा पगार घेताना हात लावून विचारायचं की मी खरंच नैतिकतेने मी काम केलं आहे का. तरी प्रश्न आता टीका टिप्पणीचा नाही, तर शेतकऱ्यांना खरंच मदत व्हावी असं जर वाटत असेल तर दाखवा प्रत्येकाने आपापल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये बॅनर लावावे की मी एवढ्या शेतकऱ्यांना मदत केली, मी त्यांचं खरंच स्वागत करीन.
सरकारचा एक उपक्रम आहे पंचायत राजच्या अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रशासन त्यामध्ये मशगूल झालेले आहे आणि प्रत्येक गावागावांमध्ये आज पंचायत राज चांगल्या पद्धतीनं व्हावं अशा पद्धतीची त्यांची मोहीम सुरू झालेली आहे. या अनुषंगाने काय सांगाल?
साहेब, गेल्या आठवड्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब बहुउद्देशीय सभागृहामध्ये कार्यशाळा घेण्यात आली ग्रामपंचायत विभागाच्या मार्फत, जिल्हा सातारा जिल्हा परिषदेच्या मार्फत. त्याच्यामध्ये टायमिंग काय होतं, दहा ते पाच, साडेतीन वाजता ती कार्यशाळा गुंडाळली गेली. एकमेकांच्या कौतुक करणे आणि ही कार्यशाळा गुंडाळल्या गेल्याबद्दल सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेला अर्ज दिला आहे की पाच वाजेपर्यंत कार्यशाळा का झाली नाही, त्याचं साधं उत्तर देण्याचं मी सौजन्य जिल्हा परिषदेकडे राहिले नाही. ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी काय सत्तेचं विकेंद्रीकरण केलं, परंतु अलीकडच्या या महायुतीने सत्तेचे एकत्रीकरण केलेलं आहे. एकत्रीकरण म्हणजे अधिकारी, ठेकेदार आणि लोकप्रतिनिधी असे एकत्रीकरण योजना आलेले आहे. त्यामुळं सर्वसामान्यांना फार आता जे शेतकरी रडतात, व्यापारी रडतात, सर्वच क्षेत्रातले रडतात, शासकीय अधिकाऱ्यांना तर असं वाटतंय की झक मारली मी पोलीस खात्यामध्ये आणि महसूल खात्यात आलो, कारण त्यांना बी एवढा मोठा दबाव आहे की त्यांना नेताजी म्हणेल, नेताजी सिलेक्टेड कामं सांगाल तेवढी सिलेक्टेड कामं करावी लागतात, असे सिलेक्टेड कारभार चाललेला आहे.
आणि आता शेतकरी हवालदिल झालेले, या अनुषंगाने काय सांगाल?
समाजाच्या विकासामध्ये सर्वात सिंहाचा वाटा जो असतो तो ठेकेदारांचा असतो. ठेकेदारांनी उत्कृष्ट काम केल्यानंतर तो जो निधी आहे तो जनतेच्या सत्कारणी गेला असं आपण मानतो. पण अलीकडच्या काळामध्ये टक्केवारी जर पाहिली आणि मटेरियलचा दर वा पा पाहता कुठल्याही ठेकेदाराला परवडत नाही, परंतु पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे त्यांना तो करावा लागतो. मी एक सांगतो की जी एस टी कमी केला चांगली गोष्ट आहे, जी एस टी कमी केला चांगली, पण जी अमेरिकेने जेव्हा दणका दिल्यानंतर जी एस टी कमी करावा लागला. ठेकेदाराने बी विचार करावा की ज्यावेळी आपल्यावर वेळ येते, बिलं मिळत नाहीत, त्यावेळी कसं लोकप्रतिनिधी शांत बसतात. ही जनता शोषिक आहे, सातारची जनता फार शोषिक आहे. मेघा कुलकर्णीसारख्या खासदारांनी डी जी डॉल्बी विरोधात आंदोलन केलं.
दांडिया
साताऱ्यात तसं आंदोलन होऊ शकत नाही, कारण की आपूची गोळी लहानपणी दिली जाते का तर पोरगं शांत झोपावं, अशी न दिसणारी अफूची गोळी सातारकरांना मिळालेली आहे, मलाही मिळालेली आहे.
राज्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये जे मोठ्या स्वरूपात दांडियाचं आयोजन करतायत, म्हणजे ही शेतकऱ्यांची थट्टा नव्हे का?
हां हां
काय सांगाल या संदर्भात?
नाही, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. सकाळी मी एका पाच सहा पत्रकार मित्रांना म्हटलं की एका महापुरामध्ये दोन जण वाहून गेलेले आहे, तर ते म्हटलं बरोबर आहे, वाहून गेलेले आहेत, पण मला त्या एका नेत्याच्या गरब्याची तेवढी बातमी पाठवा, ती मी लावतो, पण ही मला लावता येणार नाही. त्याने अगदी धडधडीत सांगितलं, माझी मागणी तसा पुरवठा असं मीडिया करत आहे. तुम्ही म्हणताय की गरबा गुजरातमधला असेल ती, आज सर्व क्षेत्रात व्यवसाय झालेला आहे. ह्या व्यवसायामुळं कसं आहे की आता गरब्यासाठी भाड्यानं खोली मिळते, भाड्यानं कपडे मिळतात, भाड्यानं डीजे मिळतो.
कपडे मिळतात किंवा
आता एवढंच आहे, मैदान बी मिळ सर्व भाड्याने मिळते, पण आनंद भाड्याने मिळत नाही.
मैदान पण मिळते. हां, क्या बात.
तो आनंद नैसर्गिकरित्या सणालाच मिळतो.
शाश्वत आहे.
आज हिंदुत्ववादी संघटनेचं सकाळी आई झाले, काय त्यांचा प्रश्न होता, ते आले सर्व तासाभरात ते निघून गेले, वेळ मर्यादेत गेली.
वेळ मर्यादा, वेळ मर्यादा
अरे मेन प्रश्न असा आहे की त्या गरब्यामुळं किती लोक I S I P S होणार याचा तुम्ही जा विचारा ना. आनंद सर्वांनी घ्यावा, सर्वांचा मनसोक्त आनंद, सणासुदीचा आनंद घ्यावा. मी काय फक्त एका धर्माबद्दल बोलत नाही, तर सर्व धर्माचा कुठलाही सण हा आनंदासाठी असतो, हाणामाऱ्या मारामाऱ्या करण्यासाठी नसतो. आज आपण बघतो की पेपरला बातम्या येतात, डीजे लावल्यामुळं, आवाज कमी केल्यामुळं हाणामाऱ्या होतात. ह्याच्यावर फक्त लक्ष केंद्रित करावे
खरं काम करतोय. आज या फलकाच्या माध्यमातून तुम्ही जाता जाता काय सांगाल की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना म्हणजे फक्त जी एस टी केलंय त्याचं तर आपण अभिनंदन केलेलंच आहे, म्हणजे निश्चितच चांगली बाब आहे, स्वागतार्ह बाब आहे.
ना. आम्ही
पण आता शेतकऱ्यांना नेमकी कशा पद्धतीनं मदत व्हावी, जिल्ह्यातल्या विशेषतः शेतकऱ्यांच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे ह्या मंत्र्यांकडे, आपलेच मंत्री महोदय आहेत सगळे,
आपल्याच पूर्वजांनी चले जाव चळवळ उभी केली, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली आणि न्याय मिळवला, ती सर्व लोकांना मी सलाम करतो. पण आजची पिढी रस्त्यावर उतरत नाही. शेतकरी जरी म्हटला तरी रस्त्यावर उतरण्याची कुणाचीही तयारी नाही. कारण काय आहे की इलेक्शनच्या पिरियडमध्ये जे काय तिकाटण्यावर अंड्यावर ठेवायला लागतो तो ठेवला की आपलं काम संपलं. अमावस्या पौर्णिमेला ठेवलं, अमावस्याला ठेवलं की ॲक्सिडेंट वगैरे होत नाही. तसा ही अंधश्रद्धा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मदत हो नाही तर नाही मदत हो, ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही ना ते बोनेटवर बसून प्रचार करताना दिसतील. त्यामुळं मी याबद्दल काही बोलत नाही.
Guruchya गप्पाचा कार्यक्रमच या अनुषंगाने आहे. महा सातारा जिल्ह्यातीलच नव्हे तर सद्यस्थितीला काय चाललेलं आहे समाजव्यवस्थेमध्ये हे सांगण्याचंच काम खरं तर अशाच विविध मान्यवरांकडून करतो. आज ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर लावलेल्या एका फलकामुळं निश्चितच राज्याचं जे वातावरण आहे त्याचं बोलकं चित्र जसं इथं लागलेलं आहे तसंच येत्या काळात शेतकऱ्यांच्या आगतिकतेबद्दलची मदत हे सरकार देणार का, त्या संदर्भात फलक लागणार का, हाच खरं तर एकूण चर्चेचा सूर होता. याबद्दल मी पुन्हा एकदा अ, अजित जगताप यांचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.